मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेटचं नाव अय्यास शेख आहे. शेटची दावण दाखवून द्या. शेट आता आपल्याला सगळ्या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, किती जोडी आणल्या होत्या?
आपण आणले होते अठ्ठावीस बैल.
अठ्ठावीस आणल्या होत्या. किती वेळ बाकी आता?
आता वीस विरले उरले, आठ विकले.
हां.
आज विकले चार, काल विकले चार. काल उतरला होता माल.
आज वीक काल माल उतरला होता. तर शेट, ही किती दाताला?
ये बिंदास वासरे दोन्ही बी.
दोन्ही बिनदात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हो, गाडीला वखराला चालू आहे दोन्ही.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हो, हे हळीचा ला देवणी माल आहे.
कोणती जास्ती आहे ती? अडीच्या दोन्हीमधला. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची एक दहा सांगायची, एक पाचला देणं आहे.
हां, एक पाचला आपल्या सबस्क्रायबरना भेटणार आहे. या जोडीबद्दल माहिती घ्या.
हा, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
व्यवहारमध्ये पण कमी जास्त होणार. हे किती दाताला?
हे दोन दोन दात बच्चे,
हे दोन दोन दात आहे वासरे. कोणत्या कोणत्या कामात चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. यांची काय किंमत ठेवली का?
एक पाच सांगायचे, एक्क्याण्णव द्यायचे.
एक पाच सांगायची, एक्क्याण्णव देणे.
हा,
या जोडीबद्दल माहिती घ्या. हे किती दाताला?
हे चार चार दात वस्त्र.
हे चार चार दात आहे. त्यांची काय किंमत ठेवली?
एक दहा सांगू राहिले आपण, पंच्याण्णव देणं आहे.
हां, पंच्याण्णव देणं आहे. हे पण सगळ्या कामाला चालू आहे का?
हा हा, सगळ्या कामाला चालू आहे.
चालेल चालेल. या जोडीबद्दल माहिती.
सिंगल आहे का याला जोडी? सिंगल आहे हो.
हे सिंगल आहे. हे किती दाताला?
हे चार दात करू राहिला आता.
चार दात करूला. जर तुम्हाला जोड लावायचा असेल तर जोड लावू शकता तुम्ही.
हा,
याची काय किंमत आहे का मग?
याची किंमत आहे चाळीस हजार रुपये,
चाळीस हजार किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबरसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
या जोडीबद्दल माहिती घ्या. हे किती दाताला?
हे चार चार दात वासर आहे.
दोन्ही पण चार चार दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, मोठ्या मापाचे जरा आहे.
हा, हे मोठ्या मापाचे बैल आहे. यांची काय किंमत ठेवली?
यांची एक वीस, गाडीला वखराला चालू आहे.
एक वीस. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वापरायला चालू आहे.
हो,
तर व्यवहारमध्ये आपल्या सबस्क्रायबर कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
हे किती दाताला?
हे सिंगल आहे एक, हे दोन्ही जोड आहे.
हे सिंगल जोडबद्दल काय? सिंगलबद्दल काय? हे किती दाताला?
हे सिंगलची सांगू राहिले आपण चाळीस,
चाळीस सांगू राहिलो. दाताला किती?
दोन दात,
दोन दात आहे. कामाला कोणत्या कोणत्या काम चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वापरायला चालू आहे.
हो,
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. जोड नसेल तर जोड लावू शकता तुम्ही.
कमी जास्त होऊन जाईल.
हे किती दाताला? हे दोन्ही पण
हे चार दात आहे, हा दोन दात आहे.
चार दात एक दोन दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडी वखराला आणेल.
गाडीला आणि वापरायला आणले.
हा, यांची किंमत एक लाख पाच हजार रुपये सांगायचे, आपल्याला पंच्याऐंशी हजार रुपयाला देणं आहे.
काय किंमत आहे त्यांची? हां, पंच्याऐंशी हजारला आपल्या सबस्क्रायबरना देणं आहे.
हा, हो, होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. या जोडीबद्दल माहिती किती दाताला?
हे बिनदात वासरं दोन्ही.
हे दोन्ही बिनदात आहे.
हो, हा सिंगल आहे,
हे सिंगल आहे का? हा सिंगल आहे, पाहू शकता तुम्ही. हे काय, हे किती दाताला?
चार दात.
हे चार दात आहे. याच्या याच्याबद्दल माहिती.
याची आपण चाळीस हजार रुपये सांगतो, आपल्याला पस्तीस हजारला देणं आहे.
हां, पस्तीस हजारला आपल्या सबस्क्रायबरना भेटणार आहे. कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण.
हो हो, हे दोन्ही बिनदात आहे,
हे किती जातात दोन्ही पण? दोन्ही बिनदात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि मकाला चालू आहे.
हा,
यांची काय किंमत?
चावी नाही गाडी.
यांची सांगायची आपण एक पाच सांगतो, एक लाख सांगतो, पंच्याण्णव बी सांगतो,
नहीं निकाल के
हां,
पण ते सांगायचे आपल्याला हे पंच्याहत्तर हजार रुपये दोन्ही वासरं सोडून देणं आहे.
पंच्याहत्तर हजारला आपल्या सबस्क्रायबरना बिनदात दोन्ही पण भेटणार आहे. तसेच या जोडीबद्दल माहिती घेऊया.
हे किती दाताला?
हे बिंदा दे दोन्ही बी.
हे दोन्ही पण बिंदात आहे. हे कोणत्या कोणत्या कामा कामाला चालू?
हो, गाडी वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. तर यांची काय किंमत आहे?
यांची आपण एक पाच सांगतो यांची बी, पण हे आपण ऐंशीला देऊन टाकू.
हां, ऐंशीला देणे आपल्या सबस्क्रायबांसाठी. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगा ना.
आपला गाव पीरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. आपला मोबाईल नंबर सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार.
ही जोडी दाखवून द्या. ही जोडी पण विकली.
हे दोन वासर विकले, सट्टा बट्टा केला.
पट्टा पट्टा केला का?
हो, मागून पुढून दाखवून द्या बैल.
चला मागून दाखवून द्या.
आणि बैल ज्याला खरेदी करायची असेल त्यांना संपर्क करा, उगाच परेशान करू नका.
धन्यवाद.